फ्रेंड, मी तुमचं स्वागत करते मिनी ब्लॉग टेनमध्ये. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळचं मी कणसं आणलं होतं, तर ते शिजण्यासाठी मी कुकरला लावते. सर्वात प्रथम मी कणसं जे काय तर ते जे काही कचरा असतं ते काढून घेऊन स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं. कुकरमध्ये एक ग्लास पाणी गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं भरपूर, एक दोन चमचा मीठ टाकून हे जे काही कणसं एकाचे दोन तुकडे करून कुकरला लावलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. तर हे चांगलं कुकरला एक चार पाच शिट्टी काढून घ्यायच्या, म्हणजे कणसं चांगलं मऊ असं शिजून येतात. आणि किंवा तुम्ही असं न करता तुम्ही डायरेक्ट कणसं काढून किंवा भाजू पण शकता, पण मी शिजवलेलं आहे. आणि साईडला इकडे तुम्ही बघू शकता छोटं पातेले ठेवून, आता थंडीचे दिवस असल्यामुळे लहान पोरांना सर्दी खोकला आहे, त्यामुळे ते जेवण करत नाही, त्यामुळे संध्याकाळचं त्यांना थोडंसं ज्वारीच्या पिठाचं सूप करून देते. तुमच्याकडे काय म्हणतात नाही माहिती, पण आमच्याकडे ज्वारीच्या पिठाचं गंजी असे म्हणतात. लहानापासून मोठ्यांना सगळ्यांना हे देतात. हे खूप छान लागतं, अगदी हेल्दी आणि पौष्टिक. थंडीमध्ये थंडीमध्ये आधीमध्ये कधी पण तुम्ही करून पिऊ शकता. त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी एक छोटं खलबत्तं घेतले, त्याच्यामध्ये जिरं, लसूण, कोथिंबीर हे सर्व ठेचून घेतलेलं आहे. वाटलं तर तुम्ही थोडंसं अद्रक पण टाकू शकता, त्याच्याने पण घसा एकदम चांगला मोकळा होतो. हे सगळं मी ओबडधोबड ठेचून घेतलेलं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मी जास्त नाही करत, दोन वाटी दोन वाटीचंच करते, त्यामुळे थोडंसंच घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता ज्वारीचं पीठ आहे, अगदी चाळून मी ठेव ठेवलेलं होतं डब्यामध्ये. तर दोन दोन चम दोन मोठ तुम्ही बघू शकता एक तीन मोठे चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी ॲड करून ह्याचं एक प्युरी करून घ्यायचं आहे. की डायरेक्ट असं पिठामध्ये पाण्यामध्ये टाकले की ह्याचे गाठी होतात, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून ह्याचं पातळ प्युरी करून घ्यायचं. आणि इकडं साईडमध्ये साईडला पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, आणि जे काही आपण आता प्युरी केलेलं आहे ते पीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. तुम्हाला जास्त मीठ टाकायची गरज नाही, ज्वारीच्या पिठाला थोडंसं कमी मीठ लागणार आहे, जास्त मीठ पण चांगलं नसतं. थोडंसं अगदी चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आणि मगाशी जे काय आपण खलबत्त्यामध्ये कुटून ठेवलं होतं ते पण आता ह्याच्यामध्येच ॲड करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता जे काही कुटलेलं होतं लसूण लसूण, जिरं, कोथिंबीर आता हे ह्याच्यामध्येच ॲड केलेलं आहे. आणि जे काही प्लेटला आलं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण आता या पातेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि ह्याला चांगली एक दोन उकळी, एकच उकळी येऊ द्यायची. चांगली एक उकळी आली ना तर हे आपलं गरमागरम ज्वारीचं पिठाचं सूप तयार होतं. आणि तुम्हाला सांगते थंडीच्या दिवसामध्ये एवढं छान आहे ना, लहानापासून मोठ्यापर्यंत जर सर्दी वगैरे आली तर त्यांना जेवण जात नाही, त्यावेळेस तुम्ही त्यांना हे एक दोन वाटी जरी पिले ना, त्यांचं जेवण नाही केलं तर चांगलं अगदी पोट भरून जातं आणि तोंडाला चव नसते सर्दीमुळं, त्यामुळे पिले की एकदम भारी वाटतं, रिलॅक्स वाटतं. गरमागरम सूप घरच्या घरी आणि झटपट अशी होणारी रेसिपी आणि पौष्टिक आणि अशी हेल्दी होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता साईडला पातेल्याला बुडबुडे सुटलेले आहेत. अशा प्रकारे आपला गंजी आता उकळी आलेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर मैत्रिणी तुम्ही ह्या पद्धतीची एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
तर हे बघू शकता हे उकळी आलेली आहे आणि हे जे काही सूप आहे याला चांगलं थोडंसं जाडसरपणा आलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता हे झालेलं आहे कसं ओळखायचं, जे काय आपण मगाशी सुरुवातीला करत होतो त्यावेळेस थोडंसं पाण्याचा अंश दिसत होता, पण जसं जसं हे सूप शिजतं त्यावेळेस ते सूपाला चांगला असं जाडसरपणा येतो, त्यावरनं समजून घ्यायचं की हे आपलं झालेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ह्याला चांगली उकळी पण आलेली आहे आणि गंजीला चांगला जाडसरपणा आलेला आहे. तर ह्याच्यावरनं समजू शकता की हे झालेलं आहे. तर मी आता हे बघू शकता झालेलं आहे, अगदी दोनच मिनटं अजून थोडं शिजून घेणार आहे आणि हे गरमागरम सर्व करणार आहे. आणि हे प्यायला एक नंबर टेस्टी लागतं थंडीच्या दिवसामध्ये. तर तुम्ही आवर्जून एकदा करून बघा आणि जर तुम्हाला आवडले असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. हे बघू शकता झालेलं आहे, तर गॅस बंद केलेलं आहे. तर हे बघू शकता हे झालं आहे. आता हे कम बघू शकता हे वाटीमध्ये पिणं थोडं अवघड आहे, तर एका मोठ्या ताटमध्ये घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने ह्याला गरमागरम पिऊन घ्यायचं. आणि साईडला मी चहा पण ठेवलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता गरमागरम सूप आणि चहा. ज्यांना प्यायचे ते चहा घेतील, ज्यांना सूप प्यायचे ते सूप पितील, त्यामुळे काहीच टेन्शन नाही. म्हणून साईडला चहा पण ठेवलेला आहे मी संध्याकाळची वेळ असल्यामुळं. इकडं सूप रेडी आहे, इकडं चहा रेडी आहे, इकडं सूप पिऊस तर चहा रेडी होतो, कणसं पण झालेले आहेत. अशा प्रकारे हे आमचा संध्याकाळचा मी काय म्हणता इव्हनिंग मील होता. तरी बघू शकता गरमागरम सूप मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून वाटीमध्ये घेते, पण वाटीमध्ये पिणं थोडंसं अवघड होतं, ते गरमागरम असल्यामुळे तोंडाला चटका लागू शकतो, ताटमध्येच बरं पडतं, पण तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी वाटीमध्ये घेतलेलं आहे. तर हे बघू शकता हे गरमागरम सूप मी तुम्हाला सर्व करून सांगते. हे बघा असं असं जरी गरमागरम पिलं तरी चालेल, पण तुम्हाला अजून जरा कोथिंबीर वगैरे घालायचं असेल तर घालू शकता, किंवा असंच पिलं तरी, कारण का ऑलरेडी आपण खलबत्त्यामध्ये कुटून टाकलेलं आहे जिरं आणि लसूणसोबत, टाकायची गरज नाही आहे. आणि मैत्रिणी हे गरमागरम सूप एकदम भारी लागते. तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर हे बघू शकता किती छान झालेली आहे. तर कलर पण खूप छान आलेला आहे आणि वरून मी कोथिंबीर टाकल्यामुळे एक नंबर दिसतोय. तर तुम्हाला वाटणार पण नाही हे ज्वारीच्या पिठाचं आहे, अगदी हेल्दी आणि पौष्टिक अशी सूप आहे. तर हे बघू शकता हे दोघं आता ते केलं तर नको नको म्हणतायत. हे बघा दोघांना पण ते मका पाहिजे, दोघं पण प्यायला मी न तू मी तू करतात, पण त्यांच्या आजीला प्यायचं आहे तर ते पितायत, त्यांना बरं वाटत नाही, सर्दी खोकल्यामुळे जेवण जात नाही, त्यामुळे त्यांना मी दिलेल्या ताटमध्ये ते एन्जॉय करतायत. पण हे साईडला कणस मागतायत, तर ह्यांना मी हे झालेले आहेत, सिटी पण सुटलेले आहेत, तर ह्यांना मी मका देते खायला. तर हे मक्यासाठी वाट बघतात, तर ह्यांना दोघांना एक एक मका काढून देते. बाकीचं कुकरमध्येच ठेवलेलं, सगळं एकदम बाहेर काढले की थंडगार होऊन होतं, बाहेर आधीच वातावरण थंडीचं आहे, काढल्याबरोबर एक पाच मिनटामध्ये गार पडून जातात. आणि हे मका कसं गरम गरम खायलाच भा भारी लागतं, त्यामुळे ज्यांना एक एकच त्यांना साईडला काढून ठेवलेले आहे आणि हे चांगलं त्यांना दाणे करून देणार आहे. आणि हे अशा प्रकारे संध्याकाळचं त्यांनी आजी त्यांच्या आजीनं सूप पिले आहे, हे कणस खाल्लेले आहे, आणि साईडला चहा पण ठेवलेलं तुम्ही पाहिल्याप्रमाणे. तर हे बघू शकता दोघं कसं एन्जॉय करतायत, हे बघा तुम्ही.
अशा प्रकारे हे बघू शकता अजून बाकीचे पण कणसं आहेत, ते मी एक घेऊन बाकीचे कुकरला झाकण लावून ठेवणार आहे. हे बघू शकता दोघं पण किती छान एन्जॉय करतात. दोघं म्हणतात छान झाले आहेत, टेस्टी लागत आहेत. हे कणसं बारा महिने दिले तरी बारा महिने खायला नाही म्हणतात, नाही नको म्हणत नाहीत ते, त्यांना खूप आवडतात मका, त्यामुळे ते कंटिन्युअस खात असतात. आधेमध्ये कधीतरी मंडईमध्ये आले की मी त्यांना आणतेच आणि शिजून देते खायला. तरी तुम्ही बघू शकता सगळं अशा प्रकारे त्यांनी एन्जॉय केलेले आहेत. आणि आता इकडे चहा दिसते तर हे चहाच्या कणसं क झाल्यानंतर चहाच्या मागं लागले तर कणसं खाऊन वरती त्यांनी चहा बिस्किट पण एन्जॉय केला. आणि ह्याने तर कणसं खाऊन परत साईडला ठेवून चहा बिस्किट खाऊन परत कणसं खायला म्हणतात. हे बघा चहा बिस्किट पण एन्जॉय करते. कणसं खाऊन चहा बिस्किट आणि ज्वारीच्या पिठाचं सूप अशा प्रकारे संध्याकाळचं आमचं हे रुटीन होतं. आता हे बघू शकता, जर तुम्हाला मिनी ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला Like Subscribe शेअर करायला विसरू नका. आणि नो असंच रोज रोज नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघू शकता हा पण काय बोलतो. चला तर भेटूया.